नायगाव येथील महावितरण कार्यालयाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर गंगाधर शिंदे यांनी नांदेडमधील महावितरण कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचे मुख्य कारण नायगाव तालुक्यातील महावितरणचे उपविभागीय अभियंता मनमानी पद्धतीने काम करत असल्याचा आरोप आहे, ज्यामुळे ग्राहकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. शिंदे यांनी केलेल्या आरोपांनुसार मीटर रीडिंगसाठी पात्र I T I apprentice उमेदवारांऐवजी कंत्राटदारांमार्फत बारावी उत्तीर्ण मुलांना कामावर ठेवले जात आहे. या मुलांना कामाचा अनुभव नसल्याने ग्राहकांना चुकीची बिले मिळत आहेत. याशिवाय चुकीचे किंवा खराब झालेले मीटर बदलण्यास महावितरण टाळाटाळ करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. गेल्या वर्षी घडलेल्या एका घटनेचा उल्लेख करत शिंदे म्हणाले की, सुमारे तीनशे ते चारशे ग्राहकांची वीज बिले जाळून टाकण्यात आली होती. त्यावेळी संबंधित दोषींवर कारवाईची मागणी केली असता त्यांना फक्त दोन महिन्यांसाठी कामावरून कमी करण्यात आले आणि नंतर त्याच कंत्राटदाराला पुन्हा काम देण्यात आले. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली नाही आणि दोषी अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यात आले, असेही शिंदे यांचे म्हणणे आहे. या सर्व प्रकरणाची चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी यासाठी प्रभाकर शिंदे यांनी हे उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. उपविभागीय अभियंत्यांची चौकशी करावी. संबंधित कंत्राटदाराची कामे थांबवावीत. फसवणूक केल्याप्रकरणी कंत्राटदार आणि सहभागी मुलांवर गुन्हा दाखल करावा. दोषी अधिकाऱ्यांचे निलंबन करावे. सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर पाटील शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली.
मी प्रभाकर गंगाधरराव शिंदे, राहणार पळसगाव, सामाजिक कार्यकर्ता असून नायगाव तालुक्यामध्ये जे लाईट बिलाबद्दल भ्रष्टाचार होत आहे त्याबद्दल मी लेखी निवेदन देगलूर, नांदेड येथे ना नायगाव येथे देण्यात आले होते. परंतु त्यांच्याकडून मला कसल्याच प्रति प बाबतीचा प्रतिसाद न मिळा मिळाल्यामुळे मी आज येथे उपोषणाला बसत आहे की जेणेकरून नायगाव पी सी एक व पाचमध्ये हे सतरा सो अठरा वर्षाखालील मुलं कामं करत असून ते I T apprentice नसल्यामुळे ग्राहकांची अत्यंत लूट करत आहेत व माग तेच मुलं गेल्या वर्षी असाच एक प्रकार झाला होता की ते बिलं ला पा पाण्यामध्ये टाकण्यात आले होते. त्याच्यावर कसल्याच प्रकारची कारवाई न करता पुन्हा त्याच मुलांना काम देण्यात आलेले आहे. तर या कंत्राटदाराच्या विरोधामध्ये मी आज उपोषणाला बसलो आहे. त्या कंत्राटदाराचे कंत्राट रद्द करण्यात यावे व त्याचे नाव काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे.
I T आयमधले मुलं नसून ते कोणत्या बेसवरचे मुलांना जॉईन केले?
ते बारावीवरचे म्हणत आहेत, पण त्यांनी मला कसल्याच प्रकारचे कागदपत्र दिलेले नाहीत. फक्त बारावीचे मुलं आहेत असं म्हणून त्यांनी सांगतात मला.
यापूर्वी कोणाला तुम्ही अर्ज वगैरे दिला होता?
मी न नायगाव उपअभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी नांदेड, मान्य कार्यकारी अभियंता देगलूर आणि माननीय उपअभियंता नायगाव यांना अर्ज दिला होता. पण मला कसल्याच प्रकारचा यांच्याकडून प्रतिसाद मिळा न मिळाल्यामुळे मी आज येथे उपोषणाला बसलेलो आहे.
पुढील काळात तुम्हाला जर न्याय नाही भेटला तर?
नाही, माझं आमरण उपोषण राहणार आहे.
कधीपर्यंत?
मी म श न्याय भेटेपर्यंत.